नमस्कार, आपण बघत आहात V Samvad Marathi. तर आपल्याला माहितच आहे, आता सीताफळाचा हंगाम चालू आहे आणि अशाच हंगाममध्ये आपल्याला एका शेतकऱ्याबद्दल थोडी माहिती घ्यायची आहे की त्याने सेंद्रिय सीताफळाचा व्यवसाय कसा चालू केला आहे. तर आपल्यासोबत आज जोडलेले आहेत शेतकरी, तर त्यांना आपण विचारूया. तर तुमचं नाव?
नमस्कार, मी हरीश जनार्दन धोत्रे, राहणार विवरा, पातूर तालुका, जिल्हा अकोला.
तर तुम्ही हे सीताफळ, सेंद्रिय सीताफळ कशा प्रकारे उत्पन्न घेता याचे आणि तुम्हाला अकोल्यामधील लोकांचा कसा प्रतिसाद भेटतोय?
माझ्या शेतात 2 एकर शेतीमध्ये सीताफळ झाडं लावलेले आहेत. 10 बाय 12 झाडं आहेत. संख्या आहे 850 झाड. माझी साखळी अशी आहे, मी पुढे आराशीमध्ये टाकलेले होते कॅरेट, भाव योग्य भेटत नव्हता. नंतर मी स्वतः हात विक्री चालू केली गौरक्षण रोडवर. तर अशी साखळी लागलेली आहे, 250-300 गिऱ्हाईक दुधाच्या उकळ्यासारखे लागलेले आहे.
सर, आपल्या शेतामध्ये एकूण किती झाडे लावले आहेत आपण?
850 झाड.
आणि एका झाडाला कमीत कमी तुम्हाला उत्पन्न किती मिळते?
10 ते 15 किलो.
10 ते 15 किलो. अकोल्यामधील जनतेचा प्रतिसाद कसा भेटतो तुम्हाला?
चांगला मिळणार आहे, कारण की त्यांले फळांची क्वालिटी आणि चव, टेस्ट, गर बी जास्त निघते, बिया कमी. झाडाचे डोळे उघडलेले जे फळं असतात ते हार्वेस्टिंग करतो आम्ही. कचकळ माल तोडत नाही आम्ही. जे नेहमीची गळी आहेत तेच असं तोडायले. कमीत कमी ते गळी 10 ते 12 वर्ष झाले तेच अभ्यास करतात.
आणि सर, तुमचा दिवसाचा किती किलो माल जाते अकोल्यामध्ये?
कमीत कमी 30 ते 35 कॅरेट.
तर मी गजानन तुपकर, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र अकोला. कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनामध्ये श्री हरीश भाऊ धोत्रे आणि श्रीकांत भाऊ धोत्रे यांचे जवळपास हे 8 ते 10 वर्षापासून कृषी विज्ञान केंद्रासोबत जोडलेले आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की छाटणी तंत्रज्ञान खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण जून महिन्यामध्ये 10 तारखेपर्यंत यांना छाटणीचं तंत्रज्ञान त्यामध्ये सांगितलं, जवळपास 30% ते 25% ज्या फांद्या आहेत त्या मागे आपण छाटून घेतल्या. नंतर त्याच्यावर आपण एक सेंद्रिय पद्धतीने त्याच्यावर फवारण्या वगैरे केल्या. अमृत जलाचा मोठ्या प्रमाणात आपण याच्यामध्ये वापर केला. अमृत जलाचा वापर केल्यामुळे काय झालं की याच्यामध्ये जे मिठास आहे, गोडी आहे, ज्याला आपण फ्रुक्टोज म्हणतो, साखरेचं प्रमाण जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे याच्यामध्ये वाढलेलं आहे. फळाची साईज खूप चांगली आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यामुळे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आणि यांच्या अथक मेहनतीने अतिशय चांगल्या प्रकारे फळाचं उत्पादन वाढलेलं आहे मागील.
तर आपण बघितले कशा प्रकारे शेतकरी सेंद्रिय सीताफळाचे उत्पन्न थेट ग्राहकांकडे पोहोचवतो. कॅमेरामॅन सनी गवईसोबत मी उज्ज्वल इंगळे, V Samvad News, Akola.